ऐन दिवाळीच्या तोंडावर राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेत एकशे चौसष्ट कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याची माहिती समोर आल्याने खळबळ उडाली आहे. बोगस लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेत कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार केल्याचं उघड झालंय. माहिती अधिकारात मागितलेल्या माहितीत ही धक्कादायक बाब समोर आली आहे. यावर ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी शिंदे फडणवीस सरकारवर गंभीर आरोप करत सरकारी यंत्रणेच्या वापराशिवाय आणि राजकीय वरदहस्त असल्याशिवाय हा घोटाळा होणं शक्य नसल्याचा थेट सवाल उपस्थित केलाय. योजनांच्या नावाखाली जनतेच्या पैशांवर डल्ला मारणं आणि सरकारी तिजोरी रिकामी करणं ही भाजपा मिंदे गटाची जुनी खोड असून मुंबई महानगरपालिकेतही तेच सुरू असल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केलाय. या घोटाळ्यामुळे सामान्य जनतेचा पैसा कसा लुटला जातोय याकडे त्यांनी लक्ष वेधलंय. आम्ही महायुतीत राहूनच निवडणूक लढवणार आहोत, पण स्थानिक पातळीवर कोणी जास्त खुमी दाखवली तर धनुष्यबाण कसा चालतो ते दाखवू, असा इशारा शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिलाय. एकनाथ शिंदे यांनी सुद्धा महायुतीत राहूनच निवडणूक लढवण्याची भूमिका घेतली आहे. तिन्ही पक्षाच्या नेत्यांना त्रास होणार नाही. महायुतीत जागा वाटपाचा जो फॉर्म्युला असेल त्यानुसारच निर्णय होतील, तसेच महायुतीत मिठाचा खडा टाकणाऱ्यांना मात्र बाजूला केलं जाईल, अशी भूमिका सामंत यांनी मांडली आहे. राज्यातील कर्करुग्णांना अद्ययावत उपचार मिळावे म्हणून शासन प्रभावी धोरण करतंय. त्यानुसार प्रत्येक जिल्ह्यात कर्करोगावर उपचाराची व्यवस्था सक्षम केली जाते. तर नागपुरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथे अद्ययावत कॅन्सर रुग्णालय आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कॅन्सर रुग्णालयातील अपूर्ण इमारतीला निधी देऊन हे कर्करोग रुग्णालयही अद्ययावत केले जाईल. तर राज्यातील सर्व कर्करुग्णांवरील केंद्र एकमेकांशी जोडण्याचा प्रयत्न आहे, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी भारतात लोकपाल व्यवस्था लागू करण्यात आली, पण आता लोकपाल अध्यक्ष आणि त्यांच्या सात सदस्यांना आलिशान आणि महागड्या बी एम डब्ल्यू गाड्या घेऊन देण्यात येणार आहेत. लोकपालसाठी ऐतिहासिक लढा देणाऱ्या ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी या प्रकारावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आम्ही एक क्रांतिकारी लढा लढला, आम्ही खूप झगडलो, संघर्ष केला, त्यातून लोकपाल पुढे आला. आपण भ्रष्टाचार होऊ नये अशी अपेक्षा करतो, पण त्यानंतर भ्रष्टाचार होण्यासाठी कारवाई होत असेल तर ती फार दुर्दैवी गोष्ट आहे, असं अण्णा हजारे गुरुवारी पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले. बिहार निवडणुकीसाठी महाआघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा राजद प्रमुख तेजस्वी यादव असतील. काँग्रेस नेते अशोक गेहलोत यांनी महाआघाडीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत याची घोषणा केली आहे. गेहलोत म्हणाले की तेजस्वी यादव आमचे नेते आहेत. एनडीएने त्यांचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल हे जाहीर करावं. दरम्यान सहा आणि अकरा नोव्हेंबरला मतदान होणार असून चौदा नोव्हेंबरला निकाल जाहीर होणार आहेत.
कर्नाटकातील आळंद विधानसभा मतदारसंघात काँग्रेसने केलेल्या मतचोरीच्या आरोपांबाबत एक मोठा खुलासा समोर आलाय. वृत्तानुसार पोलिसांच्या विशेष तपास पथकाने मतदार यादीतील अनियमिततेची चौकशी करताना असं आढळून आले की एका डेटा सेंटर ऑपरेटरला प्रत्येक मतदाराचे नाव बनावट पद्धतीने वगळण्यासाठी ऐंशी रुपये मिळाले आहेत. एस I टीनुसार डिसेंबर दोन हजार बावीस ते फेब्रुवारी दोन हजार तेवीस दरम्यान आळंद मतदारसंघात सहा हजार अठरा मतदार नोंदणी रद्द करण्याचे अर्ज प्राप्त झाले आहेत. याचा अर्थ डेटा सेंटर ऑपरेटरला एकूण चार पूर्णांक आठ लाख रुपये देण्यात आले आहेत. एस I टीने कलबुर्गी जिल्हा मुख्यालयातील एक डेटा सेंटर देखील ओळखलं, जिथून मतदार नोंदणी रद्द करण्याचे अर्ज पाठवण्यात आले आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी अठरा सप्टेंबर रोजी दावा केला की मुख्य निवडणूक आयुक्त मतांची चोरी आणि मत वगळण्याचं काम करतायत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा सांगितलं की भारत रशियाकडून होणारी तेल खरेदी हळूहळू कमी करते आणि वर्षाच्या अखेरीस ती जवळजवळ बंद करेल. पंतप्रधान मोदींनी स्वतः त्यांना याची खात्री दिली होती. बुधवारी व्हाईट हाऊसमध्ये पत्रकारांशी बोलताना ट्रम्प म्हणाले की तेल खरेदी ही अशी गोष्ट आहे जी लगेच थांबणार नाही, परंतु वर्षाच्या अखेरीस ते शून्यावर आणलं जाईल. मी कालच पंतप्रधान मोदींशी याबद्दल बोललो. ही एक मोठी गोष्ट आहे, ती सुमारे चाळीस टक्के तेलाची आहे. गेल्या आठवड्यात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी रशियन तेल खरेदीचा मुद्दा उपस्थित करण्याची ही पाचवी वेळ आहे. शेअर बाजारात गुरुवारी आठशे अंकांची पडझड झाल्याचं पाहायला मिळालं. गुंतवणूकदारांनी उच्च पातळीवर नफा मिळवण्यासाठी विक्री केल्याने तसेच संमिश्र जागतिक संकेताने कच्च्या तेलाच्या किमती वाढल्याने इक्विटी बेंचमार्क निर्देशांकांमध्ये झालेली महत्त्वपूर्ण वाढ गमावल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान आज सेन्सेक्स त्याच्या दिवसातील उच्चांकावरून आठशे अंकांनी घसरून चौऱ्याऐंशी हजार पाचशे छप्पन्न पूर्णांक चाळीसवर स्थिरावला, तर निफ्टी घसरून पंचवीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक नव्वद पर्यंत खाली आलाय. चित्रपट अभिनेते तथा दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या पुन्हा शिवाजीराजे भोसले या नव्या चित्रपटाची सिनेरसिकांना मोठी प्रतीक्षा आहे. या चित्रपटाचं एक पोस्टर नुकतंच प्रदर्शित झालंय. त्यात अभिनेता सिद्धार्थ जाधवचा लुक चर्चेत आहे. सिद्धार्थ जाधवच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाचे पोस्टर लॉन्च करून त्यातील सिद्धार्थचा लुक समोर आणण्यात आलाय. या लुकमध्ये सिद्धार्थ जाधव हा आपल्या नेहमीच्या लुकपेक्षा फार वेगळा दिसून येतोय. चेहऱ्यावर रक्त, जखमांचे व्रण, उरात धडकी भरवणारी नजर आणि नजरेत दडलेले कौर्य आदी गोष्टी सिद्धार्थच्या या नव्या लुकमध्ये दिसून येत आहेत. त्याच्या या लुकमुळे त्याची या चित्रपटात नेमकी कोणती भूमिका असेल याविषयी सिनेरसिकांच्या मनात उत्कंठा निर्माण झाली आहे. दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारताचा दोन विकेट्सने पराभव करत तीन सामन्यांच्या मालिकेत दोन शून्य अशी विजयी आघाडी घेतली. ऑस्ट्रेलियाने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला.
रोहित शर्मा आणि श्रेयस अय्यर यांच्या अर्धशतकांमुळे भारताने पन्नास षटकात नऊ बाद दोनशे चौसष्ट धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरादाखल मॅथ्यू शॉर्ट आणि कूपर कॉनोली यांनी अर्धशतक झळकावत सेहेचाळीस पूर्णांक दोन षटकात आठ बाद दोनशे पासष्ट धावा करून संघाला सामना जिंकून देत मालिकेत विजयी आघाडी घेतली आहे.